नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये PMRDAचा सेक्टर नंबर 12चा गृहप्रकल्प पाहणार आहोत. PMRDAने सेक्टर नंबर 12मध्ये 2021ला जवळपास 4,500चा गृहप्रकल्प राबवला होता. यामध्ये 1 BHK आणि 2 BHK अशा सदनिका उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. हा आपण PMRDAचा सेक्टर नंबर 12मधला गृहप्रकल्प पाहत आहोत. यामध्येच फेज 2मध्ये नवीन गृहप्रकल्पाचे काम देखील चालू आहे. हा तुम्ही प्रोजेक्ट पाहू शकता. मोकळा आणि सुटसुटीत असा हा प्रोजेक्ट आहे. PMRDAने एक नवीन स्मार्ट सिटी हा तयार केलेली आहे सेक्टर नंबर 12मध्ये. येथे जवळपास 4,500 सदनिका उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. 1 BHK सदनिकांचं वितरण पूर्ण झालेलं आहे. 2 BHKच्या जवळपास 750 सदनिका इथं अजूनही शिल्लक आहेत आणि त्याच्यासाठी PMRDA लवकरच अर्ज मागवणार आहे. तसेच इथं फेज 2चे नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. त्यामध्ये 1 BHK, 1 RK आणि 2 BHKचे फ्लॅट्स उपलब्ध होणार आहेत. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेलच. हे बघा, हा फेज 2चं बांधकाम चालू आहे इथं. जसं जसं पुढे जाऊ आपण तिथं आपल्याला कन्स्ट्रक्शन वर्क दिसेल. हे बघा, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो.
तर याचे जेव्हा फॉर्म सुटतील तेव्हा सर्व माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कुठले कागदपत्र लागतात, प्रोसेस नक्की काय असते, याबाबतची सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बांधकाम जे चालू आहे ते फेज 2चं चालू आहे, ज्याच्यामध्ये 1 BHK, 1 RK आणि 2 BHKच्या सदनिका उपलब्ध होणार आहेत लवकरच. हा PMRDAचा भव्य प्रकल्प आहे जो फेज 1 आणि फेज 2 अशा प्रकारे राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.